जय हिंद. मी Brig Hemant Mahajan आपलं फेसबुक लाईव्ह मध्ये स्वागत करतो. आज आपण नौदल दिवसाच्या निमित्ताने नौदल दिवस चार डिसेंबर दोन हजार वीस, नौदलाची आजची क्षमता आणि भारताची सागरी सुरक्षा, भारताच्या सागरी सुरक्षेसमोर असलेली आव्हानं या विषयावरती बोलणार आहे. सर्वात पहिले मी आपल्या सगळ्यांचं आणि नौदलाचं अभिनंदन करू इच्छितो की आज आतापर्यंत आपण आपल्या सागरी सीमांची जी सुरक्षा आहे ती चांगल्या पद्धतीने केलेली आहे. ज्या वेळेला आपण सागरी सुरक्षेकडे बघतो त्यावेळेला आपल्या लक्षात हे येतं की भारताला सात हजार सहाशे किलोमीटर एवढा समुद्र किनारा आहे ज्याची आपल्याला रक्षा करायची आहे. एवढंच नव्हे तर आपल्याकडे दोन द्वीप समूह आहेत, अंदमान निकोबार आयलंड्स जी बे ऑफ बेंगॉल मध्ये आहेत सातशे ऐंशीच्या जवळपास, ज्याच्यामधल्या अठ्ठावीस बेटांवरती आपली माणसं राहतात, बाकीची बेटं तिथे कोणी माणसं राहत नाही. दुसरे लक्षद्वीप आणि मिनिकॉय आयलंड्स जी अरेबियन समुद्रामध्ये आहे, ज्यामध्ये फक्त आठ नऊ बेटांवरती माणसं राहतात, बाकीच्या ठिकाणी माणसं ही राहत नाही. United Nations laws of sea प्रमाणे आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आणि एक्सटेंडेड एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन मिळालेली आहे. म्हणजेच आपल्या किनारपट्टीपासून दोनशे नॉटिकल माइलचा जो समुद्र आहे त्याला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हटलं जातं आणि तिथे मिळणारे कुठलेही नॅचरल रिसोर्सेस, मग ते सोनं असो की चांदी असो की तेल असो की गॅस असो, हे आपलं असतं. त्याचं उत्खनन किंवा त्याचं एक्सप्लॉयटेशन हे आपण करायचं असतं आणि कुठलाही दुसरा देश त्याला हात लावू शकत नाही. एक्सटेंडेड एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन तर तीनशे पन्नास नॉटिकल माईल इतकी मोठी आहे. म्हणजेच आपल्या मालकीचा जो समुद्र आहे त्याची क्षेत्रफळ, त्याचं जे क्षेत्रफळ आहे हे आपल्या जमिनी क्षेत्रफळांपेक्षा सुद्धा जास्त आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला लक्षात हे यायला पाहिजे की आज आपली वीस टक्के लोकसंख्या ही समुद्र किनाऱ्यापासून केवळ वीस किलोमीटरच्या आत राहते आणि समुद्रामधून जी आपल्याला साधनं मिळतात त्याच्यावरती ते अवलंबून असते. म्हणजे आपले मच्छीमार आहेत, आपल्या अनेक इंडस्ट्री ज्या किनारपट्टीवरती आहेत, रिफायनरीज आहेत, मोठ्या इंडस्ट्रीयल इस्टेट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्री, आपली मेट्रो सिटीज म्हणजे जसं मुंबई आहे, मद्रास आहे, त्रिवेंद्रम आहे, कलकत्ता आहे, हे समुद्र किनाऱ्यावरती आहे. या सगळ्यांचं रक्षण करणं हे आपलं नक्कीच महत्वाचं काम आहे. आपली जी सागरी सुरक्षा आहे याला दोन मोठ्या भागामध्ये वाटता येईल. एक तर सागरी सुरक्षा म्हणजे समुद्र किनाऱ्यापासून किंवा बेस लाईन पासून दोनशे नॉटिकल माइलच्या आतला समुद्र आणि त्याची सुरक्षा, ही याला आपण कोस्टल सिक्युरिटी किंवा सागरी सुरक्षा असं म्हणू शकतो. दोनशे नॉटिकल माइलच्या पुढे जी सुरक्षा आहे त्याला मॅरिटाईम सिक्युरिटी किंवा महासागरी सुरक्षा असं म्हणू शकतो. आज आपल्या नेव्हीकडे नेमकी साधनं कुठली आहे? नौदलाची स्थापना जसा भारत स्वतंत्र झाला, इंडियन नेव्ही जे रॉयल नेव्ही होती त्याची इंडियन नेव्ही बनली आणि आज आपल्या आपल्या नौदलामध्ये अडुसष्ट हजारहून जास्त नाविक म्हणजे नौदलाचे सैनिक आहेत. पंचावन्न हजारहून जास्त रिझर्व्ह सैनिक हे नौदलाकरता कधी पण तयार असतात. आणि याच्याशिवाय आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या एकशे पन्नासहून जास्त युद्ध नौका आहेत, ज्यामध्ये एअरक्राफ्ट कॅरियर म्हणजे अशी युद्ध नौका ज्याच्यावरती लढाऊ विमानं जातात. I N S Vikramaditya ही जी आपल्याकडे आहे ती आहे तिथे. आणि याच्याशिवाय आपल्याकडे जो अनेक इतर मोठ्या नौका आहेत, म्हणजे आपल्याकडे दहाहून जास्त डिस्ट्रॉयर नावाची मोठी युद्ध नौका आहे, आपल्याकडे तेराहून जास्त फ्रिगेट्स म्हणजे ही युद्ध नौका आहे. या सगळ्या तीस हजार टन, चाळीस हजार टन एवढ्या मोठ्या वजनाच्या नौका असतात. याच्याशिवाय आपल्याकडे आज जवळजवळ तेवीस सबमरीन्स म्हणजे पाणबुड्या आहेत आणि यामधली एक आहे न्यूक्लिअर पॉवर्ड सबमरीन, ज्याचा आपल्याला खूपच अभिमान असावा, कारण जगामध्ये फारच थोडे देश आहेत की ज्यांच्याकडे न्यूक्लिअर शक्तीवर चालणारी सबमरीन म्हणजे पाणबुडी आहे. ही पाणबुडी न्यूक्लिअर पॉवरवरती चालते, नाव अरिहंत आहे आणि याचं पूर्ण संशोधन हे भारतामध्ये झालं होतं. इनफॅक्ट नौदलाच्या दृष्टीने किंवा भारताच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट ही आहे की नौदलात बनलेल्या ज्या नौका आहेत, बहुतेक सगळ्या नौका या भारतीय जहाज बांधणी केंद्रामध्ये बांधल्या गेल्या आहेत. म्हणजे मुंबईचं माझगाव डॉक असो किंवा कलकत्त्याचं डॉकयार्ड असो किंवा परादीप आहे, विशाखापट्टणम आहे, अनेक ठिकाणी हे बांधलं जातं. म्हणजे आत्मनिर्भर भारत या आपल्या देशाच्या कार्यक्रमामध्ये नौदलाची आत्मनिर्भरता ही खूपच चांगली आहे, यामध्ये काहीही मनामध्ये आपल्याला डाऊट नको. याच्याशिवाय नौदलाकडे इतर कन्व्हेन्शनल सबमरीन्स आहे. कन्व्हेन्शनल सबमरीन्स याचा अर्थ की ज्या डिझेलवरती चालतात. याच्याशिवाय आपल्याकडे काही इतर परदेशी सबमरीन्स आहेत त्या की ज्या अतिशय कार्यक्षम आहेत. आपण ज्या आपल्याकडे एल एस टी म्हणजे लँडिंग शिप टँक आहे, म्हणजे आपल्याकडे अशा नौका आहेत की जर आपल्याला कोणाच्या शत्रूच्या किनारपट्टीवरती जाऊन तिथे जहाजांनी हल्ला करायचा असेल आणि अँफिबियस लँडिंग म्हणजे त्यांच्या किनारपट्टीवर जाऊन हल्ला करायचा असेल तर त्याकरता लागणारे शिप्स अँफिबियस ऑपरेशन करता त्याला लँडिंग शिप टँक किंवा लँडिंग शिप इतर असं म्हटलं जातं, ते सुद्धा आपल्याकडे आहे. आणि जोपर्यंत आपण नौदलाच्या रचनेकडे बघतो, आपले दोन मोठे कमांड आहेत. एक वेस्टर्न कमांड आहे जो पश्चिम किनारपट्टीचं रक्षण करतो, ईस्टर्न की जो मुंबईला स्थित आहे, आणि ईस्टर्न कमांड जो विशाखापट्टणमला स्थित आहे. याच्याशिवाय आपल्याकडे एक अंदमान आणि निकोबार आयलंड्स वरती आधारित एक फोर्ट्रेस कमांड हा आहे की जिथे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे एकत्ररित्या आपल्या या द्वीपसमूहावरती काम करतं. आणि आता जी लेटेस्ट ऑर्गनायझेशन होणार आहे त्यामध्ये आपण थिएटर बेस्ड कमांड आपल्या सैन्य दलामध्ये तयार करायचा प्रयत्न करतो आहे. तर ज्याच्यामध्ये एक मॅरिटाईम कमांड असेल, म्हणजे ज्याचं मुख्य काम महासागरी सुरक्षेवरती लक्ष ठेवणं हे असेल. असं झालं तर आपली ताकद ही अजून जास्त वाढेल, कारण सगळी तिन्ही दलं, मग नेव्ही असो की एअरफोर्स असो की आर्मी असो की इव्हन कोस्टगार्ड असो, यांना एकत्रितरित्या काम केल्यामुळे आपली ताकद ही नक्कीच वाढेल, यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नको. आता आपण ज्या वेळेला नौदलाचा इतिहास बघतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतं की या इतिहासामध्ये काही आपण सत्तेचाळीसचा इतिहास बघा तर सत्तेचाळीसच्या इतिहासामध्ये फारसं नौदलाचं काम नव्हतं, परंतु नंतर ज्या वेळेला एकोणीसशे पासष्टची लढाई झाली तर त्यावेळेला नौदलाने पेट्रोलिंग जरूर केलं, परंतु लढाईमध्ये फारसा भाग घेतलेला नव्हता. जिथे नौदलाने खूप मोठं काम केलं ते अर्थातच होतं एकाहत्तरची लढाई, की एकाहत्तरच्या लढाई लढाईमध्ये आपण अतिशय चांगलं काम केलं नौदलाने, ज्यामध्ये आपल्या मिसाईल बोटनी कलकत्ता करेक्शन कराची जे शत्रूचं मोठं नेव्हल हेडक्वार्टर्स आहे तिथे जाऊन हल्ला केला, त्यांच्या दोन तीन मोठ्या बोटी बुडवल्या. याच्याशिवाय त्यांची जी तिथे मोठी पेट्रोलियम रिफायनरीज होत्या त्यांच्यावरती हल्ला झाला, ज्यामुळे करा जे पाकिस्तानचं नौदल होतं त्यांची तिथून बाहेर यायची हिंमतच त्याच्यानंतर झाली नाही. एवढंच नव्हे तर आपल्याला आठवत असेल की बांगलादेशची जी सीमा होती तर त्या बांगलादेशच्या सीमेवरती सुद्धा नौदलाने आपलं जे विमानवाहू जहाज होतं ते तिकडे नेलेलं होतं आणि तिकडे त्यांनी चांगलं काम केलं. त्यांच्याजवळ असलेली विमानं सी हॅरियर्स वगैरे यांनी चितगाववरती मोठा हल्ला केला, ज्या आणि ज्या ज्यामध्ये त्यांचं काम अतिशय चांगलं झालं. म्हणजे पाकिस्तानी सैन्याचा एक प्लॅन होता की त्यांना तिथून निसटून जायचं होतं, परंतु समुद्राकडचा रस्ता हा नौदलाने अडवल्यामुळे त्यांना तिथून पळून जाता आलं नाही. तर ते आपलं एक मोठं यश मानायला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर इतर पण काही ऑपरेशन्स आपल्या नेव्हीने केलेली आहे. उदाहरणार्थ गोवा लिबरेशन मध्ये एकोणीसशे एकसष्ट साली ज्यावेळेला पोर्तुगीज नेव्ही आपल्या जहाजांना त्रास देत होती आपल्या किनारपट्टीवरती, त्यावेळेला सुद्धा नौदलाने एक अतिशय चांगलं काम केलं होतं. आणि मग गोवा भारताचा कसा भाग बनला, गोवा लिबरेशनचं वॉर कसं लढलं लढलं गेलं याविषयी आपल्याला कल्पना आहेच. याशिवाय ऑपरेशन कॅक्टस मध्ये सुद्धा नेव्हीने एक महत्वाची भूमिका बजावली आहे. आपल्याला आठवत असेल की आपल्या जवळ असलेला जो मालदीव नावाचा देश आहे तिथे काही बंडखोर तिथे राज त्यांच्यावरती हल्ला करून तिथे आपलं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होते. तिथे अर्थातच भारतीय सैन्याची पॅरा ब्रिगेड गेली, नौ आपलं एअरफोर्स पण होतं, परंतु नौदलाच्या पण जहाजं तिथे होती, ज्यामुळे आपल्याला ऑपरेशन कॅक्टस मध्ये चांगलं यश मिळालं. याच्याशिवाय अनेक वेळा नौदलाने ज्या ज्या वेळेला परराष्ट्रामध्ये कुठे मोठी संकट निर्माण झाली, खास तर इराण इराक वॉरच्या वेळेला तिथे राहणाऱ्या भारतीयांना घरी परत आणावं लागलं. येमेन मधून पण इव्हॅक्युएशन झालं, त्याला ऑपरेशन राहत या नावाने बोललं जातं. तिथे तिथे सुद्धा परदेशामध्ये अडकलेल्या भारतीयांना सक्सेसफुली आपण भारतामध्ये परत आणू शकलो. तिथे आपलं काम हे नक्कीच चांगलं झालेलं आहे. आज याच्याशिवाय आपण जे अँटी पायरसी ऑपरेशन्स आहेत, म्हणजे सोमालियाची जो किनारपट्टी आहे तिथे अनेक समुद्र चाचे असतात की जे जाणाऱ्या मर्चंट नेव्हीच्या शिप्सवरती हल्ला करतात आणि तिथे आपल्या नौदलाचं काम हे अतिशय चांगलं आहे. पायरसी किंवा समुद्र चाच्याचं काम जे भारताच्या किनारपट्टीच्या जवळ येत होतं, आता त्यांना दूर ढकलण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे आणि आपलं जे आता काम आहे त्याची क्वालिटी नक्की म्हणजे आपल्या मर्चंट नेव्हीची जी सुरक-, सुरक्षा आहे ती नक्कीच वाढलेली आहे. याच्याशिवाय आपल्या समुद्रामध्ये आपले अनेक असे मोठे असेट्स आहेत, जसं मुंबई हायमध्ये आपले ऑइल प्लॅटफॉर्म्स आहे आणि भारताचं जवळजवळ वीस पंचवीस टक्के तेल हे तिथून येतं. तर त्या ऑफशोर प्लॅटफॉर्मचं रक्षण करण्याचं काम हे भारतीय नौदलाचं आहे आणि अजूनपर्यंत आपण त्याचं रक्षण हे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जेव्हा आपण सागरी सुरक्षेविषयी बोलतो, आपल्याला आठवत असेल की या विषयावरती याच्या आधी पण आपण बोललो होतो. सागरी सुरक्षा म्हणजे कोस्टल सिक्युरिटी, म्हणजे सव्वीस अकरा सारखा हल्ला किंवा मुंबईमध्ये जसे बॉम्ब ब्लास्ट झाले होते एकोणीसशे त्र्याण्णव साली, त्याच्याविषयी आपण ज्यावेळेला बोलतो तर त्यामध्ये सुद्धा जी नौदलाची जी भूमिका आहे ती अतिशय महत्वाची आहे. ती अशा करता की इथे सागरी सुरक्षेमध्ये आपण आपल्या किनारपट्टीवरती रडार्स लावलेली आहे, ज्या रडारमधून आपल्याला शत्रूची येणारी जहाजं किंवा इतर कुठलंही येणारं संकट हे अतिशय चांगल्या पद्धतीने दिसतं आणि मग आपण हा फैसला करू शकतो की हे जे जहाज आहे हे आपलं आहे, फ्रेंडली जहाज आहे की शत्रूचं आहे, काही धोका तर आपल्याला निर्माण होत नाहीये. तर अशा निम्म्याहून जास्त रडार्सवरती नौदलाचा कंट्रोल आहे आणि काही कोस्टगार्डच्या ताब्यामध्ये आहेत. याच्याशिवाय आपल्याकडे ए I S म्हणजे ऑटोमॅटिक आयडेंटिफिकेशन सिस्टीमच्या मदतीने आपण बोटी ओळखतो, तर त्याच्याकरता सुद्धा नौदलाचा भाग मोठा इम्पॉर्टंट आहे. आणि आपण सागरी सुरक्षेमध्ये मिळणारी माहिती मग ती रडार्सकडनं असो की ए I S कडनं असो की व्हेकल ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम कडनं येणारी असो, या सगळ्यामध्ये आपण अतिशय एक चांगलं काम केलेलं आहे. इथे जे जॉईंट ऑपरेशनल सेंटर जे आहे ते जॉईंट ऑपरेशनल सेंटर त्याचा कमांड आणि कंट्रोल जो आहे ते भारतीय नौदलाकडे आहे. तर ज्याच्यामुळे आपण आपल्या समुद्राकडे असलेले जे धोके आहेत त्यांच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष हे ठेवू शकतो. तर अर्थातच ही सगळी अतिशय चांगली बाब आहे, ज्याकरता आपण नौदलाचं कौतुकच करायला पाहिजे की यामुळे जे आपल्या देशाकडे देशासमोर जी संकट येत होती ती सगळी संकट आता नक्कीच कमी करण्यामध्ये आपल्याला मदत मिळालेली आहे. तर हे अर्थातच एक अतिशय चांगली बाब आहे. आपण याच्याशिवाय ज्यावेळेला बघतो की जॉईंट ऑपरेशनल सेंटरमध्ये येणारी माहिती ही National Command and Control Centre जे असतं तिथे पण ती एकत्रित केली जाते. त्याच्यावरती जो कंट्रोल आहे तो अर्थातच भारतीय नौदलाचा आहे आणि जिथे सगळ्या धोक्यांचं हे केलं जातं, लक्ष धोक्यांवरती लक्ष दिलं जातं आणि त्याच्या नंतर त्या धोक्याचं धोक्यावरती नेमकं काय करायचं याच्यावरती एक विश्लेषण करून आपण कुठली बोट कोणाच्या विरुद्ध वापरायची, कुठलं हेलिकॉप्टर वापरायचं, कुठलं हे वापराय कुठलं साधन वापरायचं याच्यावरती लक्ष हे दिलं जातं. तर Joint Operational Centre, National Command and Control System ही सगळी नौदलाच्या कडे आहे. याच्याशिवाय नौदलाची एक अतिशय चांगला फोर्स आहे ज्याला मार्कोस म्हणजे मरीन कमांडोज असं म्हटलं जातं. सध्या भारत आणि चीनमध्ये जो एक स्टँड ऑफ चाललेला आहे लडाखमध्ये, तिथे पँगँगसो लेक किंवा पँगँगसो तलाव हा एक अतिशय मोठा तलाव आहे. तर या तलावामध्ये चीन आपली ताकद दाखवायचा प्रयत्न करत आहे आणि या तलावाचा वन थर्ड हिस्सा म्हणजे तेहतीस टक्के एरिया ही भारताची आहे आणि एक सहासष्ट टक्के तलाव हा चीनच्या भागामध्ये पडतो. तर तिथे सुद्धा आपण आपले नौदलाचे मार्कोस कमांडोज जे आहे ते तिथे तैनात केलेले आहेत आणि जर चीनच्या नौदलाकडनं जर कुठला धोका निर्माण झाला तर आपण त्याकरता तयार आहोत. एवढंच नव्हे तर आज भारताचं जे जिओपॉलिटिकल लोकेशन आहे, भारताचं भारताला तिन्ही बाजूनी समुद्र आहे आणि जगाचा पुष्कळसा व्यापार हा भारताच्या किनारपट्टीपासून जातो आणि भारताच्या किनारपट्टीजवळ दोन असे चोक पॉइंट्स आहे जिथे आपले शत्रू चीन किंवा पाकिस्तान यांचा व्यापार आपण थांबवू शकतो. एक आहे स्ट्रेट ऑफ होर्मुझ की जी इराणची खाडी किंवा सौदी अरेबियाची खाडी किंवा मिडल ईस्टची खाडी जिथून चीनचं ऐंशी टक्के तेल हे तिकडून येतं, तर त्याला थांबवण्याची क्षमता आपले तिथे आहे. एवढंच नव्हे तर अंदमान आणि निकोबार आयलंड्सच्या जवळ आपलं अंदमान आणि निकोबार आयलंड्सच्या जवळ मलक्का समुद्रधुनी आहे जिथून चीनचा मोठ्या प्रमाणात व्यापार जातो. युद्ध परिस्थितीमध्ये आपण त्यांना तिथे थांबवू शकतो हे ही माहिती आपल्याला कळणं महत्वाचं आहे. म्हणजेच भारताची सागरी सुरक्षा आणि भारताची महासागरी सुरक्षा सुरक्षितता ही अतिशय सेफ हँड्समध्ये आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जे नौदलाचं जे मॉडर्नायझेशन आहे, जे आधुनिकीकरण आहे, त्याला आता वेग मिळतो आहे. आपण आपला सबमरीन्स म्हणजे पाणबुडी ज्यांचा जो ताफा आहे त्याला वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक नवीन पाणबुड्या येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या नौदलामध्ये प्रवेश करतील, ज्यामुळे आपलं सागरी सामर्थ्य जे आहे ते नक्कीच वाढेल, यामध्ये कोणाच्या मनात शंका नसो. आणि एवढंच नव्हे तर आपण आपलं नौदलाचं सामर्थ्य वाढवण्याकरता, आपलं मॅरिटाईम कोऑपरेशन वाढवण्याकरता आपल्या मित्र राष्ट्रांशी अनेक करार केलेले आहेत. त्याच्यातला एक करार म्हणजे क्वाड्रिलॅटरल कोऑपरेशन, ज्यामध्ये भारताचं नौदल, अमेरिकेचं नौदल, जपानचं नौदल आणि ऑस्ट्रेलियाचं नौदलाने एकत्र येऊन कारवाई केलेली आहे. त्याला एक्सरसाइज मलबार असं म्हटलं जातं. एक एक्सरसाइज मिलन नावाची एक्सरसाइज आहे, ज्यामध्ये आपण इतर मित्र राष्ट्रांची मदत घेऊन आपल्या किनारी सुरक्षेला, आपल्या सागरी सुरक्षेला, आपल्या महासागरी सुरक्षेचं जे रक्षा करणं आहे ते अजून जास्त सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी जवळजवळ वीस मिनिटं बोललेलो आहे. आपल्याला जर माझं हे बोलणं आवडलं असेल तर आपण याला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा, कारण आपण सगळे माहिती योद्धे आहोत, आपण सगळे इन्फॉर्मेशन वॉरियर आहोत आणि आपल्याला आपल्या देशाच्या ताकदीचा अभिमान असायला पाहिजे, कारण आतापर्यंत चीन आणि पाकिस्तानकडून येणारं आव्हान याला आपण चांगल्या पद्धतीने तोंड दिलेलं आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.